महत्वाचं काय म्हणजे आपलं आसन जे आहे वज्रासन, कळलं की नाही? या वज्रासनामध्ये आपण बसण्याचा काय करायचं, सगळ्यांनी प्रयत्न करायचा आहे. ज्यांना नाही जमत आहे त्यांचा प्रश्न वेगळा. हळूहळू आपण प्रयत्न करून वज्रासनात बसायचा काय करायचा आहे, प्रयत्न करायचा आहे. मग त्या वज्रासनामध्ये ह्या क्रिया आहे. मग आपण जे आहे ते आपण मानेपासून सुरुवात करतो. आपण पहिल्यांदा काय करतो, मानेपासून सुरुवात करतो, नंतर येतो खांद्यावर, नंतर येतो हातावर आणि नंतर येतो पायावर. असं आपलं रेग्युलरमध्ये सगळं असणार आहे, कळलं की नाही? तर पहिल्यांदा पहिली ब्रह्ममुद्रा आपण मानेपासून सुरुवात करतो, कळलं की नाही? पहिल्यांदा तुम्ही सगळ्यांनी काय करायचं आहे, लक्ष ठेवायचं आहे. लगेच काय तुम्हाला सगळ्यांना येणार नाही, कळलं की नाही? हां, म्हणून पहिला मी जेव्हा करतोय ते व्यवस्थित लक्ष ठेवा आणि त्यानंतर मग तुम्ही करायचे. आता काय करायचं नाहीये. हां, आता मी तुम्हाला दाखवतोय त्याच्यात पहिलं लक्ष ठेवा. बघा, लेफ्ट राईट लेफ्ट right left right left. खांद्याच्या दिशेने जेवढं मागे बघता येईल तेवढं बघायचं. राईट, जेवढं मागे जाता येईल तेवढं जाता येईल. Left right left right left right left. थांबायचं. ही क्रिया किती वेळा करायची आहे? 10 वेळा. लेफ्ट साईडला 10 वेळा, राईट साईडला 10 वेळा. ठीक आहे, चला. Left right left right left right left right. जेवढे मागे बघता येईल तेवढे बघा. लेफ्ट राईट. बघा, शीत ताणली गेली पाहिजे. राईट, आणि समोर येऊन थांबा. बॅक साईडला जायचं, जेवढं बॅक साईडला जाता येईल तेवढं जायचं.
या मागे 10 वेळा करायचा. या मागे करा. त्यानंतर पुढची क्रिया लक्षात ठेवा. आता इकडे जायचं आहे, मानेला जायचं. लेफ्ट राईट साईडला बघा, दाबला, खांद्यावरती नाही आणायचं. चला दाबा खाली, दाब, लेफ्ट साईडला दाबा पहिला. चला राईट साईडला दाबा. चला लेफ्ट साईडला राईट दाबा एकदम व्यवस्थित, खांद्यावरती नाही आणणार, कानाचा स्पर्श झाला पाहिजे आपल्या खांद्याला. प्रयत्न करा, कानाचा स्पर्श झाला पाहिजे. होणार नाही पण प्रयत्न करा, काही दिवसानंतर होईल. ब्रह्ममुद्रेच्या आहे. समोर येऊन थांबायचं. आपल्याला जाणीव झाली पाहिजे, पूर्ण सर्कल होतो म्हणजे कान आपल्या याला स्पर्श करून गेला पाहिजे खांद्याला. याच्यामध्ये डोळे बंद करायचे, कारण काय काही जणांना चक्कर येऊ शकते, म्हणून डोळे बंद करून केलं तर आणखीन चांगलं होईल. कळलं का? हां, तसं 10 वेळा झालं तर रिवर्स करायचं आहे. 10 वेळा.
आणि समोर येऊन थांबायचं आहे आणि मग मान वरती करायचं. डाव्या साईडने सुरुवात करा, 10 वेळा करा, पूर्ण सर्कल करा. या समोर या आणि रिव्हर्स करा. या सगळ्या क्रिया आपल्याला 10-10 वेळा करायच्या. Left right left right left right left right left right left right. पूर्ण गाल हलला पाहिजे. Left right left right left right. आणि मग समोर येऊन काय करायचं आहे, थांबायचं आहे. कळलं की नाही? फक्त स्पॉन्डिलिसवाल्यांनी ज्यांना मानेचा त्रास आहे, खरं की नाही, फ्रोजन शोल्डर वगैरे आपण जे बोलतो की नाही, ज्यांना मानेचे विकार वगैरे आहेत त्यांनी मात्र करायचा नाहीये, बाकी सगळे करू शकतात. चला सावधान. Right left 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 right. झटका द्या. Left right left right left right.